नमस्कार मित्रमंडळींना, माझं सर्वांना शुभ सकाळ. आणि आता इकडं शेण झालवट करायला लागली मी. शेण भरपूर पडले, रात्री काय उचलणं झालं नाही आणि काल तर कारले तोडल्यामुळं उशीर झाला आम्हाला यायला. आणि चिमण्यांचा किलबिलाट चालू झाला सकाळ सकाळ. चला आता शेण काढून घेते. धार काढली, धार पहिल्यांदा काढून घेते कारण का मुलांना दूध प्यायला लागतं सकाळ सकाळ. चला आता शेण काढून घेते, सगळं स्वच्छ करून घेते, मग तुम्हाला दाखवते. मका ठेवून झाली आता आणि आता गाईची धार काढायची. चिवळा वाट बघतोय दुधाची, तर चला गाईची धार काढून घेऊया आता.
आता हिच्या आईच्या राडावर. ह्यांना काय निघेल टाकली.
हम्म गिनी गोल नाही तर पाला टाकते.
पाला टाकणार काय ना, हराळे काढून सगळी तेवढे आणतो तेवढे आणतो.
बर.
पाना घातला नाही ते.
हो हो
आहे क्या?
हो. दिशी जनावर जरा धार द्यायला, दूध द्यायला ताप करते ती.
नाही
हो.
नक्की धार दिली.
होय, म्हशी धारच काढली पहिल्यांदा वाच.
बादली भरून दिलं.
नाही.
आज त्याला लई लाळ काढ झाले.
हम्म. सारखं तुम्ही हात झटकताय.
मग काय घास कशी पडते तुझं?
धार काढून झाली आणि आता वासरू सोडायला लागलं ते. तांब्याभर दूध दिले. शेण झालोट झाली आणि इथं पाणी भरून घेतलं प्यायचं. पाणी सोडलं इकडं गिनी गोलावर पाणी लावले. आज मुलांना सुट्टी, तर सगळी रानात गेले ती. मा मुलं उठली की खेळायला. दार धरतंय कोण, कोण काय करतंय, कोण माती खेळतंय, कोण काय. तर इथं पाणी लावलंय. आठ वाजता लाईट जाते आता पाण्याची. तर माझं सगळं आवरून झालं गुरांचं, ते आंघोळ केली आणि आता कपडे आणले तिकडे बाहेर धुवायला. तर भरपूर कपडे ते आज मुलांची शाळेची, दोन ड्रेस आणि बाकी सर्व. तर चला आता कपडे धुवून घेऊया. कपडे धुवून झाली, वाळत घातली ती. आता भरपूर कपडे होते आज. अजून पण आहेत वाळत घालायची अर्धी बादली, पण आधी ऊन पडले भरपूर, गुरांना पाणी लावून घेते आणि मग राहिलेले कपडे वाळत घालते. पहिल्यांदा गाईला पाणी धावायचं, म्हणजे सगळे सगळे संगच येत नाही ते गुरं पाणी धावायला. ची कामं आवरून शर्डनला वैरण न्यायला आली आता. तिकडं कांद्याच्या वरच्या साईडला गिनी गोल आहे, ते गिनी गोल घेऊन जाते तर शेरडांना. आणि परत आपल्याला माळावरच यायचं आहे, कारल्याचं राहिलेलं वेल चढवायचं तर. तर त्याआधी स शेरडांना वैरण घेऊन जाते. मग मग आपल्याला कारल्याचं वेल चढवायचं इथं. इथपर्यंत आलोय चढवत, तिकडलं राहिलंय चढवायचं. चला आधी वैरण काढू आणि मग जाऊ. तर वैरण काढली आता शरडांना, भरपूर पाच सहा आळी काढली. आता राहिलेलं एखाद्या दिवशी होईन न्यायला. तर आता चला घेऊन जाऊया, जेवढं जाते तेवढंच घेतलंय आता मी. वैरण टाकले आता सगळी शरडांना. आज रविवार सुट्टी. काय खेळायचं चालू रे?
दुकान.
दुकान. काय काय म्हणले दुकानात?
कीट.
हा हा
कीट. मका.
मका. अजून काय आहे?
पाला.
पाला, चिंचेचा पाला.
चिंचेचा पाला.
तर इथे खेळायचं चाललंय चौघांचं दुकान दुकान. आता निघाले मी माळावर वेल चढवायला. तर माळावर आता हे कारल्याचं खाली पसरलेलं वेल आहे, तर ते असं ह्याच्यावर चढवायचं आहे. चला आता चढवून घेऊया. इथून इकडं राहिले चढवायचं. शेळ्यांना वैरण टाकून आली. तर वेल वा वर चढवायचं झालंच आहे आता आमचं. तीन भोत चढवलं सकाळपासून आणि आता चार वाजले ते. शेळ्यांना पाला न्यायचा आहे शेवरीचा. सकाळी गिरणीवर नेऊन टाकलं होतं. आता जाऊया, आता शेळीचा पाला शेवरीचा पाला आणू आणि मग घरी जाऊया. आता आलोय आम्ही, आता शेवरीचा पाला न्यायला इकडं काढून घ्यायला लागलोय आणि इथनंच गोटुडी बांधून परत जायचं. भरपूर इकडे शेवरीचा पाला आहे. शेवरीचा पाला मोडून झाला आणि आता गोटुडं बांधून घेतली ती दोन्ही पण. आणि आता निघालो आता आम्ही घराकडे. घरी आलो आता आणि तर शरडाला सगळ्या पसरून शिवरीचा पाला टाकला, आता खाते ती. संध्याकाळच्या सहा वाजले ते आणि आता लागणार आहे आम्ही स्वयंपाकाला. तर इथं दूध तापाय ठेवलंय, पीठ मळून झालं आता माझं. आणि आता तवा तापाय ठेवला होता, तवा तापलाय चांगला. आता चपात्या करते पटपट. चपात्या करून झाले आता माझ्या. आणि इकडे टाकली बटाट्याची भाजी शिजायला. भाजी होस्तोपर्यंत मी आता कोथिंबीरची पेंडी आणली आज गावातनं हटोटीवरनं, तर नीट करून घेते. चला.